चंद्रपुरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थी बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मिठाई वाटून योजना प्रारंभ झाल्याचा आनंद व्यक्त करण्यात आला. लाभार्थी महिलांनी खात्यात प्रत्यक्ष पैसे आल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त केले.
काल संध्याकाळी 6:30 वाजता माझ्या खात्यात 3000 रुपये जमा झाल्याबद्दल मला खूप आनंद झाला.
मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना या अंतर्गत मला काल संध्याकाळी 3000 रुपये प्राप्त झाले आहे. याबद्दल मी मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद करीत आहे.
पहले मैं मुख्यमंत्री जी को नमस्कार करती हूँ, जिसने हमें मुख्यमंत्री माझी लाडली बहन योजना के अंतर्गत मुझे 2 महीने का 3000 प्राप्त हुए। मुझे बहुत खुशी हुई है, इसलिए मैं मुख्यमंत्री जी को धन्यवाद देती हूँ।
मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेअंतर्गत काल सायंकाळी चंद्रपुरात आमच्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये साहेबांनी 2 महिन्याचे 3000 रुपये क्रेडिट केल्याबद्दल आमचे सर्व बहिणींना आपण पाहत असाव, सर्व खुश आहे. साहेबांनी जे सांगितलं होतं की मी माझ्या बहिणीसाठी 1500 रुपये महिना जे पाठवणार, त्यांनी करून दाखवला. याच्याबद्दल चंद्रपूरकरांकडून आणि पूर्ण महाराष्ट्रभरून मी मुख्यमंत्री साहेबांचा मनपूर्वक धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.